सुरुवातीला मी समाजकारण, राजकारण आणि मग वकिलीत आलेले. आणि समाजकारण किंवा राजकारण जे आहे ना, हे जन्मजात तुमच्या रक्तामध्ये लागतं तरच होतं. आता बघा, आम्ही साधारणतः मी राजकारणामध्ये जे आलो ते शिवसेनेमध्ये आलो. पहिल्यांदा जी माझी राजकीय जी सुरुवात झाली ती शिवसेनेमध्ये झाली आणि ते Baramati मध्ये आम्ही आठ लोक होतो, त्यांनी Baramati मध्ये आम्ही Shivsena आणली. पदरचे पैसे मोड करायचे आणि समाजकार्य राजकारण करायचं निस्सीम हेतू होता. एका वकिलांना किरण बेदी यांनी बेड्या घातलेल्या होत्या म्हणून देशभर वकील लोकांनी आंदोलन केलेलं होतं आणि ते माझ्या आईच्या वाचनामध्ये आलेलं होतं. आणि तेव्हा माझी आई मला अशी म्हणली की तू वकील हो, म्हणजे तुमच्या हातामध्ये बेड्या पडणार नाही, म्हणून मी वकील झालो. त्यावेळेस मी जे सुरुवातीला Baramati मध्ये प्रॅक्टिस चालू केली एकोणीसशे ब्याण्णव साली, त्यावेळेस विरोधी पक्षाचं कामकाज करणारे आम्ही दोनच वकील लोक इथं होतो. मी एक होतोय आणि माझे गुरु ॲडव्होकेट शेखर दाते ते भारतीय जनता पार्टीचं कामकाज करत होते. परंतु तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी ज्या दिवशी कोर्टात पाऊल टाकलं त्या दिवशीच मला तीन केसेस मिळाल्या होत्या. गुरु, डॉक्टर, वकील या ठिकाणी लोक जात पात धर्म राजकीय विचारधारा बघत नाहीत, तर त्या माणसाचं कॅलिबर बघतात आणि तेच योग्य आहे. कारण त्याला माहिती आहे आपल्याला समर्पण करायचं आहे, म्हणजे आपल्याला लोकांसाठी काहीतरी द्यायचं आहे आणि ही वृत्ती ज्याच्यामध्ये आहे तोच मनुष्य मनसेमध्ये येतो.
हम्म, हम्म.
ज्याला घ्यायचं आहे तो आमच्याकडे येत नाही, मग तो कोणाकडे जातो तुम्हाला माहिती आहे.
जवळपास दहा लाख लोक बसतात, त्यापैकी एक हजार लोकांचं सिलेक्शन होतं. म्हणजे सिलेक्शन रेट जर बघायला गेलं तर zero point zero zero one percent आहे. जर प्रायव्हेट सेक्टरमध्ये बघायला गेलं तर आताच इस्रायलचं आणि हमासचं युद्ध आहे, युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध आहे, त्यामुळं I T sector पण थोडासा रिसेशनमध्ये गेलेला आहे. आणि त्यांचं काय म्हणतात, जॉब नाही, त्यामुळे त्यांची लग्न पण होईना, तो पण मोठा प्रश्न आलेला आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक लॉमध्ये एक टर्म आहे क्रिमिनल सायकोलॉजीमध्ये, ट्रॅव्हिस हर्शिसची एक थिअरी आहे की सोशल बॉन्ड थिअरी, की एका व्यक्तीला सोशली बॉन्ड असायला पाहिजे. म्हणजे काय, त्याला चांगले जॉब असायला पाहिजे, त्याला लग्न असायला पाहिजे, त्याला फॅमिली असायला पाहिजे, त्याला रेप्युटेशन असायला पाहिजे, त्याकडे पैसे असायला पाहिजेत आणि स्थायी प्रॉपर्टी असायला पाहिजे, तर तो माणूस क्राईमकडे जास्त वळत नाही. पण सध्या जर तरुणांची स्थिती बघायला गेलं, नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. आपण पाहत आलो की पारतंत्र्याच्या काळापासूनच वकील हे फार अग्रगण्य स्थान राहिलेले आहेत समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये. उदाहरणार्थ महात्मा गांधी वकील होते, सरदार वल्लभभाई पटेल वकील होते, पंडित जवाहरलाल नेहरू वकील होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील होते. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून वकिलीसोबत समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करत असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष श्री ॲडव्होकेट सुधीर पाटसकर सर आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथनवर. तर आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही ॲडव्होकेसीसोबत समाजकारण आणि राजकारणामध्ये पण ॲक्टिव्ह आहात, तर तुमचा नक्की वकिलीमध्ये प्रवास कसा झाला आणि वकिलीमधून समाजकारण आणि राजकारणाकडे प्रवास कसा झाला?
म्हणजे सुरुवातीला मी समाजकारण, राजकारण आणि मग वकिलीत आलेलो आहे.
ओके, म्हणजे उलटा प्रवास झालाय म्हणू शकता.
उलटा म्हणायचं का कसा ते आता म्हणजे असतलं काही नाही की वकील झाल्यानंतर काही लोक राजकारणात आलेले आहेत, परंतु तुम्ही ज्यांची सगळ्यांची नावं घेतलेली आहेत ते सगळेजण पहिल्यापासून समाजकारण, राजकारण आणि मग वकिली करत गेलेले आहेत.
हम्म, हम्म,
म्हणजे ते वकील झाल्यानंतर राजकारणात किंवा समाजकारणात आलेले नाहीत.
ओके.
आणि समाजकारण किंवा राजकारण जे आहे ना, हे जन्मजात तुमच्या रक्तामध्ये लागतं तरच होतं.
ओके. आपण पाहतो की राजकारणामध्ये विचारधारा वगैरे फार मोठ्या प्रमाणात चाललंय. नक्की विचारधारेची व्याख्या काय आहे सध्याच्या काळामध्ये आणि विचारधारा म्हणजे नक्की काय?
हे बघा, विचारधारा म्हणजे आपल्या ह्या देशामध्ये जर आपण बघितलं तर एक काँग्रेसची एक विचारधारा, हिंदुत्ववादी एक विचारधारा, समाजवादी विचारधारा, त्याच्यानंतर कम्युनिस्टांची एक विचारधारा आहे. अशा एका चार प्रकारच्या विचारधारेवरती आपल्या ह्या देशामध्ये अनेक वर्ष चाललेलं होतं. मग त्या याच्यामध्ये राष्ट्रहित म्हणजे देश, देव आणि धर्म, कारण ह्या प्रत्येक जर तुम्ही जगामध्ये बघितलं तर प्रत्येकाला, प्रत्येक देशाला त्यांचा धर्म, त्यांचा देव ह्या सगळ्या संकल्पना आहेत. म्हणजे अगदी आपल्या सगळ्या ह्याच्यात, म्हणजे अगदी आपण रोमला जरी म्हणलं तर पोप आहेत, हे सगळे सगळे आहेत. त्यामुळं आपल्याला जो हिंदुस्थान आहे, भरतवर्ष आहे, याला तर फार प्राचीन अशी संस्कृती परंपरा आहे आणि त्यामुळं त्या संस्कृतीशी अनुरूप असणारा जो काय आहे हिंदुत्ववादी विचारसरणी, त्या विचारसरणीमध्ये मी बालपणापासून कामकाज पाहतोय. म्हणजे मी बालपणापासूनचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी स्वयंसेवक आहे.
ओके.
तुम्हाला सांगायला हरकत नाही, एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणीबाणी होती आणि त्या आणीबाणीपासून मी वया म्हणजे त्यावेळेस मी पंच्याहत्तर साली नऊ ते दहा वर्षाचा हो असेल मी, तेव्हापासून मी या ठिकाणी आमच्या भागामधले जे काही सत्याग्रही लोक होते, मग त्यांच्या घरचं काही काम असेल, त्याचबरोबर जे सत्याग्रही अटकेमध्ये होते, तुरुंगामध्ये होते, त्यांना रोज दुपारी चार वाजता मी आमच्या इथले एक आजोबा असायचे, त्यांच्याबरोबर रोज मी त्यांना चहा द्यायला जायचो तुरुंगामध्ये. ते तेव्हापासून माझं समाजकार्य जे चालू आहे म्हणतोय आपण मगाशी, ते तेव्हापासून माझं चालू आहे.
तर मला एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही जेव्हा राजकारणामध्ये एंट्री केली तेव्हाचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण किती फरक जाणवतो?
आता बघा, आम्ही साधारणतः मी राजकारणामध्ये जे आलो ते Shivsena मध्ये आलो. पहिल्यांदा जी माझी राजकीय जी सुरुवात झाली ती Shivsena मध्ये झाली आणि ते बारामतीमध्ये आम्ही आठ लोक होतो, त्यांनी बारामतीमध्ये आम्ही Shivsena आणली.
ओके.
आणि त्यावेळेस मी एफ वायला होतो, म्हणजे मी होतो, एक जगदीश जवारे होते, त्याच्यानंतर दिलीप खारतुडे होते, शशिकांत बेंद्रे होते, अनिल कळसकर होते, भाऊ मोरे होते, त्याच्यानंतर सुनील पलंगे होते, जगदीश जवारे होते. असे सात आठ लोकांनी आम्ही ही Shivsena इथं बारामतीमध्ये चालू केली. आणि त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की पदरचे पैसे मोड करायचे आणि समाजकार्य राजकारण करायचं निस्सीम हेतू होता आणि काही मिळवायचं किंवा त्यावेळेस जर आपण असं म्हणलं तर त्यावेळेस आदर्श जे होते ते क्रांतिकारकांचा आदर्श होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा जो आदर्श होता स्वराज्य प्राप्तीचा असेल, त्या त्यावेळेस देशप्राप्तीचा होता स्वराज्याचा, त्याच उद्देशाने त्यावेळेस कामकाज करत होतो. आणि आज आता तुम्ही फारच तरुण आहात, त्यामुळे तुम्ही माझ्यापेक्षा अधिक बघताय, त्यामुळे मी आज काही बोलणं हे उचित ठरणार नाही.
तुम्ही वकिलीच्या प्रोफेशनमध्ये आहात आणि त्यासोबत तुम्ही राजकारणामध्ये पण ऍक्टिव्ह आहात.
नाही नाही म्हणजे मी अपघाताने वकील झालेलो आहे.
ओके.
त्याचं असं झालं बघा की इथं बारामतीमध्ये एक असा घटना घडलेली होती की ज्याच्यामध्ये थोडीशी एक रायट झालेली होती आणि त्या याच्यामध्ये अटक करून लोकांना बेड्या घालून रस्त्याने फिरवलेलं होतं. आणि मग त्यामध्ये आम्ही साहजिकच मग त्यावेळेस दिल्लीमध्ये तीस हजारी न्यायालयामध्ये एका वकिलांना किरण बेदी यांनी बेड्या घातलेल्या होत्या म्हणून देशभर वकील लोकांनी आंदोलन केलेलं होतं आणि ते माझ्या आईच्या वाचनामध्ये आलेलं होतं. आणि तेव्हा माझी आई मला अशी म्हणली की तू वकील हो म्हणजे तुमच्या हातामध्ये बेड्या पडणार नाही, म्हणून मी वकील झालो.
ओके. मी आता सांगितले तुमचा वकिलीचा प्रवास कसा झाला, पण असं कधी घडलं की तुमच्या वकिलीचा तुमच्या राजकारणावर किंवा राजकारणाचा तुमच्या वकिलावर कधी प्रभाव पडला की नाही नाही बाबा ह्यांची विचारधारा ही ह्यांच्याकडे जायचंच नाही, असं काही झालं का?
नाही, याचं कारण असं सांगतो मी. तसं जर म्हणलं तर आम्हाला उपाशीच मारावं लागलं असतं. आता बघा, मी मनसेचा आहे, आणि ज्या Shivsena चं कामकाज करत होतो त्यावेळेस मी ज्या सुरुवातीला Baramati मध्ये प्रॅक्टिस चालू केली एकोणीसशे ब्याण्णव साली, त्यावेळेस विरोधी पक्षाचं कामकाज करणारे आम्ही दोनच वकील लोक इथं होतो. मी एक होतोय आणि माझे गुरु ॲडव्होकेट शेखर दाते, ते भारतीय जनता पार्टीचं कामकाज करत होते. परंतु तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी ज्या दिवशी कोर्टात पाऊल टाकलं त्या दिवशीच मला तीन केसेस मिळाले होते.
ओके.
उलट त्याच्या आधी तालुकाभर जे आम्ही फिरलेलो होतो किंवा त्या याच्यामध्ये की प्रवाहाच्या विरोधामध्ये पोहणारा मनुष्य म्हणून त्यावेळेस माझ्याकडं अनेक पक्षकार लोक येत होते. त्यावेळेस ते सगळ्या पक्षाचे लोक होते, कारण ज्याला न्याय लागतो त्याची विचारधारा एकच असते की मला न्याय पाहिजे. तिथं राजकीय विचारधारा आज देखील बघितली जात नाही. बघा, गुरु, डॉक्टर, वकील या ठिकाणी लोक जात पात धर्म राजकीय विचारधारा बघत नाहीत, तर त्या माणसाचं कॅलिबर बघतात आणि तेच योग्य आहे.
ओके. तर एक माझा एक लॉचा स्टुडंट म्हणून एक प्रश्न आहे की एक सक्सेसफुल वकील होण्यासाठी नक्की कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत?
नाही बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा तुमच्या प्रोफेशनविषयी असणारा प्रामाणिकपणा हा तुमच्याला पाहिजे. त्याच्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये अभ्यास पाहिजे, वाचन पाहिजे, चिकाटी पाहिजे, जिद्द पाहिजे. आणि तुम्हाला आलेली प्रत्येक केस जी आहे, जे येईल ती केस ही प्रचंड मोठी आहे असं समजून तुम्ही कामकाज केलं पाहिजे आणि लो प्रोफाईलचं कामकाज केलं नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला जर तुम्हाला सांगायला हरकत नाही, आता माझे तीस बत्तीस वर्षापेक्षा अधिक काळ माझा आता ह्या वकिलीच्या झाल्यात, परंतु मी कुठलीही केस जिंकल्यानंतर माझी पेपरला कधीही बातमी छापण्याचा केविलवाणा प्रयत्न मी केलेला नाही. आपण जर आला असेल तर बघितलं असेल तर माझ्या घराला माझी पाटी पण नाही वकिलीची.
ओके, हां, बरोबर आहे.
तुम्हाला हुडकत आलं पाहिजे लोकांनी काय.
हम्म.
आणि तुमचं म्हणजे कस्तुरी म्हणजे तुमच्या एखाद्याचा म्हणजे सुगंध कसा दरवळतो तसं तुमच्या कामाचा सुगंध दरवळला पाहिजे आणि त्यांनी लोक तुमच्याकडे आले पाहिजे, असं माझं मत आहे.
हम्म.
आणि त्यामुळं एक लॉ स्टुडंट म्हणून तुम्ही प्रामाणिक असलं पाहिजे तुमच्या प्रोफेशनशी आणि पैशावरती प्रेम करू नका, कामावर प्रेम करा. कामाच्या बरोबर पैसा पाठीमागे येतो तुमच्या.
तर आपण पाहत आलोय की बारा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जातीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रमाण वाढलं, जातीपातीचं.
नाही नाही बघा, जातीचा मुद्दा हा अनादिकालापासून चालूच आहे.
हम्म. हम्म.
आज जर आपण असं म्हणलं तर जात बघून मगाशीच मी आपल्याला म्हणलं की लोक, तर मनुष्य आज देखील चांगल्या काम करणारेच वकिलांच्याकडे जातात, त्याची जात बघून येत नाहीत.
बरोबर आहे.
आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं जे आता जातीचं राजकीयदृष्ट्या जे आपण जर विचारत असाल तर जे जातीयवाद जो वाढले वाढलेला आहे त्याच्यामध्ये शिक्षण आलं आपल्याला, परंतु आपल्याला असंस्कृतपणा वाढल्यामुळंच जातीयतेमध्ये वाढ झालेली आहे असं माझं मत आहे.
हम्म. ओके. आता एक अजून एक तुम्हाला राजकारण रिलेटेड अजून प्रश्न विचारतो की मनसेचा कार्यकर्ता हा नॉर्मलपेक्षा थोडा वेगळा असतो. नॉर्मलपेक्षा वेगळा म्हणजे तन मन धन ओतून पक्षासाठी काम करत असतो. अशा प्रकारचा नक्की राज कार्यकर्ता तयार कसा करता तुम्ही?
नाही, आता बघा, तो तयार करण्यापेक्षा जो तयार असतो तोच आमच्याकडे येतो.
ओके.
म्हणजे त्याच्या ज्याच्याकडे ह्या क्वालिटीज आहेत आणि त्याला माहिती आहे आपल्याला समर्पण करायचं आहे, म्हणजे आपल्याला लोकांसाठी काहीतरी द्यायचं आहे आणि ही वृत्ती ज्याच्यामध्ये आहे तोच मनुष्य मनसेमध्ये येतो.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
ज्याला घ्यायचं आहे तो आमच्याकडे येत नाही, मग तो कोणाकडे जातो तुम्हाला माहिती.
आता सध्या आपण बघतोय की तरुणांची स्थिती फार बिकट झालेली आहे. जर आपण सरकारी जॉबच्या बद्दल जर बोलायचं म्हणलं तर आत्ताच आपल्या बारामती सुपुत्र Abhijit Chaudhar sir I P S झालेले आहेत. तर त्यांनी यू पी एस सी परीक्षा दिली. जवळपास दहा लाख लोक बसतात, त्यापैकी एक हजार लोकांचं सिलेक्शन होतं. म्हणजे सिलेक्शन रेट जर बघायला गेलं तर zero point zero zero one percent आहे. जर प्रायव्हेट सेक्टरमध्ये बघायला गेलं तर आत्ताच इस्रायलचं आणि हमासचं युद्ध आहे, युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध आहे, त्यामुळं I T sector पण थोडासा रिसेशनमध्ये गेलेला आहे. आणि त्यांचं काय म्हणतात जॉब नाही, त्यामुळे त्यांचे लग्न पण होईना, तो पण मोठा प्रश्न आलेला आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक लॉमध्ये एक टर्म आहे क्रिमिनल सायकोलॉजीमध्ये, ट्रॅव्हिस हर्शिसची एक थिअरी आहे की सोशल बॉन्ड थिअरी, की एका व्यक्तीला सोशली बॉन्ड असायला पाहिजे. म्हणजे काय, त्याला चांगले जॉब असायला पाहिजे, त्याला लग्न असायला पाहिजे, त्याला फॅमिली असायला पाहिजे, त्याला रेप्युटेशन असायला पाहिजे, त्याकडे पैसे असायला पाहिजेत आणि स्थायी प्रॉपर्टी असायला पाहिजे, तर तो माणूस क्राईमकडे जास्त वळत नाही. पण सध्या जर तरुणांची स्थिती बघायला गेलं तर तो तरुणाकडे काहीच नाही.
तसं नाही बघा, सुरुवातच तुम्ही काय सांगितलं की चौदा लाखो लोकांच्यातून भाग झाला, बरोबर.
हां, बरोबर.
मग ते उदाहरण बाकीच्या लोकांना का लागू नाही आहे? याचं कारण असं की तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले आईवडील कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्याला शिक्षण देतात याचा ज्यांना ज्या ज्या तरुणाला विसर पडलेला आहे त्याच तरुणांना हा प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि ज्या तरुणांना माहिती की आपल्या आई वडिलांनी काय काबड कष्ट केलेले आहेत त्यांना हा प्रश्नच नाही आहे.
ओके.
याचा अर्थ असा नाही की सगळ्यांना जॉब नाही का,
हं. काही लोकांना जॉब आहेतच.
जॉब आहेच आहेत.
हं, हं, हं.
जॉब नसलेल्या लोकांची जे काय कारण आहेत ती कारणं त्यांची स्वतःला माहिती.
हं, हं, हं. बरोबर. अ, अजून एक प्रश्न, राजकारणामध्ये प्रामाणिकपणा आणि नीतिमत्ता किती महत्वाची?
शंभर टक्के महत्त्वाचे.
ओके.
तुम्ही तुमच्या तत्वाशी, पार्टीशी, तुमच्या पार्टीच्या नेत्याशी प्रामाणिकच असलं पाहिजे आणि तत्वशील असलंच पाहिजे.
तुम्ही एवढे दिवस झाले प्रॅक्टिस, जवळपास तीस वर्ष झाली, तीसहून अधिक वर्ष झाले, तर एखादी अशी केस आहे का की ज्यातून मला भयंकर शिकायला मिळालं किंवा तुमच्या विचारसरणीत फरक पडला?
हो. नाही नाही, आता बघा, माझ्या विचारसरणीमध्ये फरक पडायचं काहीच कारण नाही, कारण त्याच्यामध्ये म्हणजे माझ्यापेक्षा अधिक चांगल्या विचाराचा तिथं कोणतरी यायला पाहिजे त्या केसमध्ये, तर काय यायचं काय कारण नाही.
हं, हं. हं, बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
हं.
आणि आता काय आहे, ह्या इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये खूप केसेस झाल्या, पण त्यातल्या एक किस्सा मी सांगेल की जो किस्सा माझे मित्र म्हणजे नेहमी आपले आपला जो आहे सचिन वाघ वगैरे कधीतरी आमच्या त्या समारंभात वगैरे सांगतात, त्याच्यातला एक किस्सा असा झाला होता. माझ्याकडं एक गृहस्थ आले, साधारणतः ते ग्रामीण भागातले शेतकरी कुटुंबातले होते आणि ते आल्यानंतर त्यांनी एक फुलस्केपची वही आणली माझ्याकडं आणि त्या फुलस्केपच्या वहीमध्ये एक पान वरचं काढलेलं होतं आणि खाली वर वरती लिहिलेल्या याच्यावरती खाली अक्षर उमटलेली असतात बघा, नाही का, आपण जे लिहितो त्याच्यात.
ओके. हं, हं, हं. थोडं सांगा मला.
आणि त्यांचा एक समज असा होता, आणि त्यांच्या मिसेस डी एडला का बी एडला गेलेल्या होत्या आणि त्यांचा असा एक समज होता की आपल्या मिसेसचं काही चुकीचं कुठं काही आहे का काय.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे ते माझ्याकडे आले आणि ते मला म्हटले की हे तपासून बघा काय लिहिले त्यांनी पत्र कोणाला. आता त्यावरती काय कळायचं आहे.
बरोबर.
परंतु एकंदरीत मी सगळं त्यांच्याकडची माहिती घेतली केली, त्यांना सांगितलं तुम्ही आठ दिवसांनी या, तोपर्यंत हे मी बघतो.
हं.
मग आठ दिवसांनी आल्यानंतर मी त्यांना असं सांगितलं की मी माझे जे काही मित्र आहेत एक रिटायर झालेले आहेत, त्यांना मी ते हस्ताक्षर तज्ज्ञ आहेत त्यांना मी विचारतो आणि काय असेल ते सांगतो. परत एक आठ दिवसांनी त्यांना मी बोलवलं आणि मग बोलवल्यानंतर मग एका कागद पाकिटातनं काढला आणि त्यांना तो वाचायला दिला. वाचायला दिल्यानंतर ते रडायलाच लागला.
अरे!
तर त्या कागदामध्ये आम्ही असं लिहिलेलं होतं की त्यांच्या पत्नीनेच त्यांना पत्र लिहिलेलं होतं मिस्टरांना की बुवा तुम्ही मला डी एडला जाण्याकरता कसं मदत केलेली आहे, कसा त्याग केलेला आहे, तुमच्यावरती माझं किती प्रेम आहे आणि मी ते व्यक्त करू शकत नाही, फक्त हे आज व्यक्त करायचा प्रयत्न केला तो परंतु माझ्यामध्ये धारिष्ट पण नाही आहे की ते पत्र मी तुम्हाला द्यावं म्हणून ते पत्र फाडते.
ओके. हं, हं. ओके.
असं ते लिहिल्यानंतर तो मनुष्य रडला आणि तो आणि त्याची पत्नी पुन्हा एकत्र राहिले. ही जी गोष्ट आहे, आता ही कुठं वकिलीमध्ये आहे, शिकवलेली नाही कुठे, हे एक सिक्स सेन्स तुम्हाला वकिलीमध्ये लागतो
हं, हं, हं. बरोबर आहे.
की त्या त्यावेळेस काय काय कसं करायचं असतं त्या याच्यामध्ये. हा फार मात्र तुम्हाला ते गॉड गिफ्ट लागतं.
बरोबर. आताच्या काळात बघू शकतो की आपण तरुण तरुण लोक जे आहेत, तरुण मुलं मोठ्या प्रमाणावर क्राईममध्ये इन्व्हॉल्व होत आहेत. नक्की काय कारण असेल बरं?
नाही ना, तर मग परत आपण मूळ विषयाकडे आलो की याच्यामध्ये आपले आदर्शाचे जे आदर्श आहेत आपले, ते आदर्शच आपण बदललेले आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे बघा, आता आपण जर बघितलं तर बुवा मी असं सांगितलं की हा माझा विद्वान माझा ओळखीचा आहे, ते सांगण्याने एखाद्याने सांगितलं की असा असा जो बाई आहे त्याचा जो राईट हँड आहे तो माझ्या ओळखीचा आहे.
हं, हं, हं. ओके.
आपले आदर्श ज्यावेळेस बदलतात त्यावेळेस हे घडतं.
हं, हं, हं. बरोबर. एक शेवटचा प्रश्न, आत्ताच्या काळातली तरुण पिढी आहे, जे वकील असतील किंवा कुठल्याही दुसऱ्या क्षेत्रातले तरुण असतील, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल विचारमंथन मार्फत?
नाही, त्यांना मी एकच सांगेल की त्यांनी कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, परंतु त्या क्षेत्रात जाण्याच्या आधी त्या क्षेत्राची पूर्णपणे माहिती करून घ्या. त्याच्यानंतर त्याबद्दल प्रचंड असा अभ्यास करा. अभ्यास संपल्यानंतर त्या यश प्राप्त होण्याकरता जी काही मेहनत घ्यावी लागते ती मेहनत, चिकाटी, संयम हे जर त्यांनी ठेवलं तर ते सगळ्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे यशस्वी होतील. आणि त्याचबरोबर त्यांनी त्या ठिकाणी काही जरी झाली ती नैतिकता त्यांनी सोडली नाही पाहिजे, एवढंच मी त्या ठिकाणी सांगेल.
ओके सर, नक्कीच सर, की तुम्ही आज जो तरुणांना एक सल्ला दिलेला आहे, नवीन पर्स्पेक्टिव्ह दिलेला आहे, याचा नक्कीच तरुणांना फायदा होईल, समाजाला फायदा होईल.
नक्की होईल, नक्की.
बरोबर आहे. तुम्ही आज तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूल म्हणून विचार विचारमंथनला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि विचारमंथनकडून तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
अच्छा, आभारी.
धन्यवाद.